समाजाचं उज्ज्वल भवितव्य हाच ध्यास संपत पाटील. आपण जे सोसलं ते इतरांच्या वाट्याला येऊ नये, समाज सुशिक्षित व्हावा यासाठी प्राथमिक विद्या मंदिरांना सुविधा हव्या तेवढ्या मिळत नाहीत, तेव्हा त्यांच्यासाठी जे गरजेचं आहे ते यथाशक्ती पुरवण्याचा माझा प्रयत्न असेल, असे मत शिंपे तालुका शाहूवाडी येथील संपतराव पाटील यांनी एस पी एस न्यूजशी बोलताना सांगितले.
ज्या भूमीत मी जन्माला आलो त्या भूमीचं मी काहीतरी देणं लागतो, म्हणून मी ते देणारच आणि प्रत्येकानेही ते द्यावंच अशी माझी अपेक्षा आहे. माझ्या आजोबांनी ना माझ्या लहानपणापासून माझ्या मनात एक गोष्ट रुजवली की पैशापेक्षा माणसं जपायला शिकलं पाहिजे, माणुसकी जपली पाहिजे आणि समाजात एक माणूस म्हणून जगलं पाहिजे. माझं करिअर जरी कंपनी फील्डमध्ये झालं असेल तरी मी नेहमी व्यसनापासून लांब राहिलो, कारण मी समाजात जो व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम हे मी माझ्या नेहमी डोळ्याने बघत आलो. त्यामुळं आयुष्यात कधी कोणतं व्यसन केलं नाही, कारण फॅमिलीमध्ये तशी शिकवणच मिळाली मला की बाकी म्हणजे कोणत्याही गोष्टीत माणूस जगू शकतो, पण हा व्यसनाधीन गेलेला माणूस पूर्ण कुटुंब बर्बाद करतो. माझ्या लहानपणापासूनच मला आई वडील असतील, माझ्या आजी आजोबा असतील, तर यांनी एक शिकवण दिली की समाजात जगताना कोणाची फसवणूक करू नये, कारण ते ते सुख क्षणभर असतं, पण नंतर ते आयुष्यभर त्या गोष्टींचा पश्चाताप भोगावा लागतो. घामाच्या पैशाला लाख मोलाची किंमत आहे ह्या उद्देशानंच मी माझ्या आयुष्याची सुरुवात केली. अगदी दहावीत असल्यापासून मी शेतीत काबाड कष्ट केले. कॉलेज करताना सुद्धा मी काबाड कष्ट करून स्वतःच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचा थोडाफार प्रयत्न केला आणि मी माझं फ्युचर अगदी सुपरवायझरपासून आज जनरल मॅनेजरपर्यंत पोहोचलो. ह्या प्रवासात माझ्या आयुष्यात ह्या गोष्टींचा मोठा भाग आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे ह्या उद्देशानं लोकांनी विचार केला पाहिजे, ह्या उद्देशानं समाजानं पुढं आलं पाहिजे, शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे, शैक्षणिक क्षेत्रात लोकांनी मदत केली पाहिजे आणि शैक्षणिक क्षेत्र उच्च उच्च प दर्जापर्यंत गेलं पाहिजे, ह्यासाठी लोकांनी प्रयत्न करायला पाहिजेत. ज्या भूमीत आपण जन्मलो, ज्या भूमीत आपण वावरलो, त्या मातीला किंमत पाहिजे, त्या मातीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्या मातीचं आपण काहीतरी देणं आहे ह्या उद्देशानं आपण समाजात वागलं पाहिजे. तर ज्या भूमीत आपण जन्मलो, येताना आपण काही घेऊन आलो नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही, हा एक तत्व डोळ्यासमोर ठेवून समाजात जे समाजकार्य करता येईल, जे सामाजिक उपक्रम राबवता येतील त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
शासनाने बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, परंतु असे होत नाही. अशा तरुणांना सहकार्य करण्याचा आमचा प्रयत्न राहील. समाजातील विद्यामंदिराला सुविधा पुरवा, कारण इथंच देशाचं भवितव्य घडत आहे, तेव्हा त्यांच्यासाठी सुविधा पुरवणे ही काळाची गरज आहे.
S P S न्यूजसाठी कॅमेरामन सागर मानेसह दशरथ खुटाळे.